Welcome to all my dear friends. Online शिक्षण live learning app with quiz या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आयोजित संपूर्ण अंकगणित लाईव्ह तासिकेत सहभागी सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. ऑनलाईन नवोदय वार्षिक बॅच 2025 बॅचची वैशिष्ट्ये आपल्या समोर आहेत. नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा 2025 या बॅचसाठी आपण आपली नावनोंदणी करायची आहे. लाईव्ह तासिका, live quiz, online daily test या सर्व उपक्रमामध्ये आपण सहभागी होण्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. तासिकेतील सहभागी विद्यार्थी हे आमचे गुणवंत विद्यार्थी आहेत. सर्वांनी ऑनलाईन शिक्षण हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करावे. तासिकेच्या शेवटी आपण तुमच्या आवडीची लाईव्ह क्विज खेळणार आहोत. Welcome. आज आपण अपूर्णांक आणि त्यावरील चार मूलभूत क्रिया या घटकांतर्गत अपूर्णांकाचा गुणाकार व भागाकार या संबोधावर आधारित प्रश्न प्रकारांचा सराव करणार आहोत. अपूर्णांकाचा गुणाकार भागाकार प्रश्न प्रकार चौथा तुमच्यासाठी. या ठिकाणी दोन क्रिया एकत्रित आहेत, गुणाकार आणि भागाकार या दोन क्रिया आहेत. मित्रांनो, पदावलीच्या नियमानुसार पदावली सोडत असताना डावीकडून जी क्रिया सर्वप्रथम असेल ती करायची आहे. कंचे भागू बेव हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. कंसातील क्रिया सर्वप्रथम, त्यानंतर कंचे भागाकार, गुणाकार, बेरीज आणि शेवटी वजाबाकी. आपण अशा क्रमाने क्रिया करतो. परंतु जर दोनच क्रिया असतील शेवटी आणि त्यामध्ये गुणाकार आणि भागाकार या दोनच क्रिया असतील तर डावीकडून जी क्रिया सर्वप्रथम आहे ती करावी, त्याच्यानंतरची क्रिया करायची आहे. आता गुणाकार या ठिकाणी सर्वप्रथम डावीकडून आहे, मग गुणाकार सर्वप्रथम करावा. काही मुलं काय करतात, भागाकार करतात. तर मांडणी करताना 14/18 गुणिले 15/12 भागिले 3/4. सर्वप्रथम काय करा, भागाकार या चिन्हाचं गुणाकारामध्ये रूपांतर सर्वांना माहिती आहे. 14/18 जशास तसं गुणिले 15/12 जशास तसं. भागाकाराचे गुणाकार रूपांतर, भागाकार चिन्हाच्या नंतर जो अपूर्णांक आहे त्या अपूर्णांकाचा गुणाकार व्यस्त करायचा, म्हणजे अंश आणि छेद यांच्यामधले अदलाबदल करायचे आहे. किती मुलांना समजलं? आता दोन ठिकाणी गुणाकाराचीच क्रिया आहे, त्यामुळे गोंधळून जाण्याची आवश्यकता नाही. चला, कोण सोडवणार बघा. 14 आणि छेदस्थानी असणाऱ्या संख्येमध्ये कोणत्या संख्येमध्ये आकडेमोड होऊ शकते? विचार करा, निरीक्षण करा, सांगा. अस्मित सोनवणे बोला.
तर 14/18ला दोनाने भाग दिला जाईल.
कितीला? 14 आणि
14 आणि 18.
14 आणि 18 कितीने भाग द्यायचा?
दोननी.
2. बर, बे साती 14, बे 9 18.
14 बे बे नऊ 18.
पुढे
अजून चाराला पण नाही. दोन आहे. बे दोन आणि चार चार त्रिक 12 व तीन तीन एक तीन.
4 1 4, 4 त्रिक 12. पुढे पहा, 7/9 गुणिले 15/3
15/3 गुणिले 1/4.
1/3.
तीन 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 आणि तीन पाचे 15.
1/3 आहे. 3 1 3, 3 5 15, 7 5 35,
35 व सात पाच 35, नऊ त्रिक 70.
9 त्रिक 27. चला आता
27.
काय होईल सांगा. चॅटिंग करा. अतिसंक्षिप्त रूप देता येईल का? कोण सांगणार?
35.
पूर्णांक अपूर्णांकात उत्तर येईल. हा पर्याय असेल तर हा पर्याय निवडा.
27 एक 27.
35/27 हे उत्तर आहे.
35 पूर्ण सर पूर्णांकात एक पूर्णांक आठ आठ बाकी, आठ बाकी व 27, 1.8/27.
एक पूर्णांक 1.8/27 हे तुमचं उत्तर आहे.
Thank you sir.
Welcome. चला, सर्वांना समजली क्रिया? अतिशय सोपा प्रश्न प्रकार आहे. सर्वप्रथम भागाकाराचे गुणाकारात रूपांतर करण्याची पद्धत सर्वांना माहिती आहे. चिन्ह बदलताना फक्त चिन्ह बदलून चालणार नाही. भागाकार या चिन्हाच्या समोर जो अपूर्णांक आहे त्या अपूर्णांकाचा गुणाकार व्यस्त करावा लागेल. त्याच्यानंतर गुणाकाराची क्रिया आपण करतो त्या पद्धतीने आकडेमोड करायची आहे. सोडवा. 25/18 गुणिले 24/15 भागिले 2/3. स्पीड. अद्विक सावंत काय करणार?
Hello sir. Hello.
बोला.
येतोय आवाज? आवाज येतोय?
आवाज येतोय?
हो.
अ,
25/18 भागाकाराचे गुणाकारात रूपांतर करा. गुणाकार.
3/2.
चला आकडेमोड. कोणत्या अंश आणि छेदामध्ये आकडेमोड करणार?
25 आणि 18.
हा, कितीने भाग जातो?
3.
3ला 25ला 3ने भाग जातो.
नाही सर.
मग कसं करणार?
3ला आणि 25ला एकाच संख्येने भाग नाही जात सर.
मग तू विचार कर की कोणत्या संख्येने कोणत्या संख्येला भाग देणार.
25 आणि 15.
हा, 5 ने भाग जातो. 5 त्रिक 15, 5 5 25,
पाच पाच त्रिक 15, पाचा पाचा 25. 24 आणि
6 त्रिक 18. हा,
24 आणि 18.
6 त्रिक 18, 6 चौक 24.
सही चौक 24.
5/3 गुणिले 4/3 गुणिले 3/2. बोला. बे एक बे, बे दोन्ही चार,
एक बे बे दोन चार, तीन एक तीन, तीन दोन तीन, एक तीन, पाच एक पाच, पाच दोन्ही 10,
तीन एक तीन, तीन एक तीन, पाच एक पाच दोन्ही 10, तीन एक तीन,
तीन 10/3, 3.1/3.
तीन त्रिक नऊ, एक बाकी उरले. 3.1/3 हे उत्तर आहे.
Thank you sir.
Chatting करा. Welcome. चला, ज्यांना प्रश्न सोडवता आला त्यांनी एकदा हात दाखवा. काही मुलं फक्त शांत बसतायत. चला पुढे पाहूया. सोडवा. 14/16 गुणिले 2/5 भागिले 4/6 बरोबर किती? भक्ती बोला.
Hello sir.
Yes.
Sir, पहिले गुणाकार व्यस्त करायचा आहे 4/6चा. 14/16 गुणिले 2/5 भागिले 4/6 आणि तसं करायचं 14/16 गुणिले 2/5 गुणिले 6/4.
चला भाग द्या.
बे एक बे, बे दोन्ही चार.
बे एक बे, बे दोन्ही चार,
बे एक बे, बे त्रिक सहा.
बे एक बे, बे साते बे, बे साते 14.
बे साते
मोठा भाग द्यायचा. हा, पुढे
बे आठी 16 सर, बे आठी 16.
7/16, बे आठे 16, बे त्रिक सहा.
बे त्रिक सहा.
आता भाग जात नाही.
सात सात त्रिक 21.
सात त्रिक 21, आठा पाचे
40.
40. तर 21 छेद 40,
21/40. Thank you sir.
21/40 हे उत्तर आहे.
Thank you sir.
Welcome. ज्यांना स्क्रीन दिसते त्यांनी एकदा हात दाखवा. काही मुलं स्क्रीन दिसत नाहीत असं म्हणतायत. स्क्रीन दिसते सर्वांना? येस. 21/40 उत्तर आलेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन. बघा, तुमचं उत्तर वेगळं येत असेल तर मला चॅटिंगमध्ये कळवा, आपण तो प्रश्न पुन्हा सोडवू.
मनात कोणतीही शंका ठेवू नका. एखादा भाग समजत नसेल तर विचारायचे. सोडवा. 16/27 भागिले 12/18 गुणिले 3/4 बरोबर किती? फास्ट. चला हातवर करा. ज्यांना उत्तर सांगायचं त्यांनी एकदा रिप्लाय द्या. कनिष्का ठाकरे बोला.
Hello sir.
Yes.
Sir, पहिले गुणाकार व्यस्त करून घ्यायचा.
पहा आता सुरुवातीला भागाकाराची क्रिया आली, या ठिकाणी गुणाकार 18/12,
18/12 गुणिले 3/4. सर, 12 एक 12,
4 त्रिक 12, 4 त्रिक 12, 4 चौक 16,
4 4 चौक 16.
9 9 त्रिक 27, 9 दुने 18, बरोबर. 4 1 4, 4 1 4, 3 1 3, 3 1 3, काय राहिलं? 2/3. चला चॅटिंग करा. 2/3 हे उत्तर आहे. सर्वांना आवाज येतो का? पुढचा प्रश्न. 36/28 भागिले 27/21 गुणिले 7/9. लवकर लवकर सांगा. श्रीशैल जगताप बोला, काय करणार?
सर्वप्रथम भागाकार चिन्हाचे गुणाकार चिन्हात रूपांतर. भागाकार चिन्हाच्या नंतर जो अपूर्णांक आहे, हा बोला. गुणाकार व्यस्त म्हणजे अंश आणि छेद यांची अदलाबदल.
गुणिले
बोला, मांडणी झाली. आता आकडेमोड सांगा, कोणकोणत्या कोणत्या अंश आणि छेदामध्ये आकडेमोड करणार?
36 छेद 28 ला, 36 छेद 28 ला 2 ने भाग जातो.
हा बर, दुसऱ्या कोणत्या संख्येने बघा, महत्तम सामायिक विभाजक घ्यायचा. मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे की ज्या संख्येने 36 आणि 28 ला भाग जाईल? बर,
4.
4 न जाईल 28 ला, हा 36 ला. व्हेरी गुड. बघा 36 ला भाग द्या, 4 9 36, पुन्हा
4 7 7.
4 7 4 7 28. 4 नेच द्यायचं, 7 नाही, असे वेगवेगळ्या संख्या घ्यायच्या नाहीत. 4 ने 36 ला दिलं तर 4 ने 28 ला देता आलं पाहिजे, देता येईल. 4 9 36 आणि 4 7 28. या ठिकाणी क्रिया संपली. पुन्हा 9 छेद 27, सॉरी 9 छेद 7 गुणिले 21 छेद 27 गुणिले 7 छेद 9.
21 21 छेद 27 ला 3 ने भाग जातोय.
7 1 7 7 9 1 9 9 1 9. बघा 21 गुणिले 1 गुणिले 1 म्हणजे 21, 27 गुणिले 1 म्हणजे 27. सांगा 3 7
21 छेद 27 ला 3 ने भाग जातोय.
हा 3 7 21, 3 9 27, म्हणजेच 7 छेद 9 हे तुमचं उत्तर आहे. बरोबर?
Thank you sir.
Welcome. चला, ज्यांना आकडेमोड करता येईल त्यांनी एकदा हात दाखवा. काही मुलं 2 ने सुद्धा आकडेमोड करतात, त्यांचंही उत्तर हेच येईल, फक्त त्यांना काय होईल, 2 पेक्षा जास्त स्टेप करावी लागते. जेव्हा आपण लहानातला लहान सामायिक विभाजक घेतो त्यावेळेस तुम्हाला वारंवार क्रिया करावी लागेल. महत्तम सामायिक विभाजक घेण्याचा प्रयत्न करायचा, मोठ्यात मोठी संख्या, ज्या संख्येने अंश आणि छेदाला भाग जाईल का बघायचं. एकदा एकच संख्या घ्यायची, प्रत्येक वेळी वेगळी संख्या घ्यायची नाही. येस, हा अंश आणि छेदाला एकाच संख्येने भाग द्यावा जावा लागेल, जात असेल तरच तुम्हाला ती संख्या निवडता येईल. काही मुलं काय करतात, अंशाला वेगळ्या संख्येने भाग देतात, छेदाला वेगळ्या संख्येने देतात, तसं चालणार नाही.
अपूर्णांकाचा गुणाकार भागाकार प्रश्न प्रकार पाचवा. मिश्र क्रिया, पूर्णांकयुक्त अपूर्णांक. 2.1/3 भागिले 1.2/5 गुणिले 2.3/2 बरोबर किती? सर्वप्रथम अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करा, त्याच्यानंतर तुम्ही क्रिया करू शकता. सांगा अनुष्का लाड.
सर, आधी पूर्णांक युक्त अपूर्णांकाचे अंशाधिक ह्याच्यात करावे लागेल.
सांगा.
बेत्रिक सहा, तीन दुने सहा, एक सात, 7/3 भागिले पाच एक पाच अधिक दोन 7/5 गुणुले बे दुने चार, चार चार आणि तीन सात, 7/2.
3 2 6 1.
आता गुणाकार व्यस्त करावा लागल.
समजलं?
तीन सात 5/7 गुणुले सात 7/2, सात पाच पस्तीस,
बघा आता काय करायचंय, 7 1 7, 7 1 7,
सात एक सात, पाचशे साती पस्तीस,
येस, 5 ते 35, 3 2 6.
पस्तीस, तीन दोन सहा,
चला पुढे.
सहा पंचे तीस, पाच उरले पाच, 5.5/6.
व्हेरी गुड. झालं. पुढवा. पुढचा प्रश्न सोडवा. 4.2/4 भागिले 2.1/4 गुणिले 3.1/2 बरोबर किती?
लवकर लवकर. शौर्य जाधव सांगा.
सर, पूर्णांक अपूर्णांकाचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करावं लागेल.
हा, 4 चौक 16 आणि 2.
18, 18/4 भागिले 4 दुने 8 आणि 1 9, 9/4 गुणिले बेत्रिक 6 आणि 1 7, 7/2.
चला, 18/4.
18/4 गुणिले 4/9 गुणिले 7, 7/2.
9 1 9, 9 दोन्ही
18.
4 1 4, 4 1 4.
4 1 4, 4 1 4.
7 दोन्ही 14.
7 दोन 14.
बे एक बे, बे साते
14.
उत्तर किती आलेलं आहे?
7.
7 उत्तर आहे. Very good.
Thank you sir.
सोडवा पुढचा प्रश्न. 2.4/6 भागिले 1.1/4 गुणिले 2.1/4. कॅमेरा ऑन ठेवा. दर्शन बैरागी सांगा. माईक ऑन करून बोला. सत्यजित पाटील.
Hello sir.
हा, 6 दोन्ही
6 दोन्ही 12.
12 आणि 4.
आणि 12 आणि 4 16, 16/6 भागिले 4.
4 1 4 आणि 1.
4 1 4 1 5/4, 4 दुने 8 आणि 1 9, 9/4.
सांगा. 16/6 गुणिले 4/5.
16/6 गुणिले 4/5 गुणिले 9/4.
4 1 4, 4 1 4.
4 4 1 4.
3 दोन्ही 6, 3 त्रिक 9.
3 दुने 6, 3 त्रिक 9 आणि 4 4 16.
बे एक बे, बे आठ 16,
बे बे आठ 16.
8/1 गुणिले 1/5.
8 छेद एक गुणिले 1/5 गुणिले 3/1.
8 त्रिक
8 त्रिक 24.
5 चौक 20, बाकी 4.
5 चौक 20, बाकी चार.
उत्तर किती येईल? 4 पूर्णांक.
4.4/5.
चला उत्तर तपासा. 4.4/5 हे उत्तर योग्य आहे. सोडवा. चौथा प्रश्न सोडवा. 2.1/4 गुणिले 2.1/2 भागिले 1.1/4. समर्थ पडगण.
सर अदुगर पूर्णांक करणं रूपांतर करणे.
चॅटिंग करा. 4 दोन्ही.
4 दुनी 8 आणि 1 9 छेद 4. बे दोन्ही 4 आणि 1 5, 5 छेद 4.
हो, 5/2.
4. हा सर. 4 1 4 आणि 1 5. सर 4 छेद 5.
4 1 4, 4 आणि 1 5, 5/4.
सर गुणा
पुढच्या स्टेपला, पुढच्या स्टेपला.
सर गुणाकार व्यस्त कर.
हा,
9 छेद 4 गुणला 5 छेद 2 गुणला 4 छेद 5.
गुणिले
सर 5 1 5.
5 1 5, 5 1 5,
बे एक बे, बे दुनी 4.
4 1 4, 4 1 4, 9 1 गुणिले 1 गुणिले 1 म्हणजे 9 1 9,
9 1 9 बे एक बे.
छेदस्थानी 2 9 2, बे चौक 8.
बे चौक.
उत्तर
4.1 छेद 2.
4.1/2. झालं. सर्वांना आकडेमोड समजली पाहिजे.
चला शेवटचा प्रश्न. 3.1/5 गुणिले 1.1/2 भागिले 1.1/3 बरोबर किती? लवकर लवकर. सर्वप्रथम अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर, त्याच्यानंतर भागाकाराचे गुणाकारात रूपांतर. गुणा करताना भागाकार या चिन्हाच्या समोर असणारा जो अपूर्णांक आहे त्या अपूर्णांकाचे गुणाकार व्यस्त करावे. स्पीड. कोण सांगणार? शुभ्रा कवडे, बोला.
3.1/5 गुणिले
5 त्रिक 15 आणि 1,
3 15 आणि 1 16/5 गुणिले बे एक बे एक 3 गुणिले 3/2 भागिले 4/3. आता गुणाकार व्यस्त 16/5 गुणिले 3/2 गुणिले 3/4. आता 4 1 4, 4 1 16, बे एक बे, बे दुने चार, तीन त्रिक तीन त्रिक
4 1 4, 4 चौक, एक मिनिट, 2/5,
पाच गुणिले 3/1 गुणिले 3/1.
बेत्रिक 6, 7 त्रिक
सात त्रिक 18/5, पाच त्रिक 15, तीन उरले पाच, 3.3/5.
3.3/5 हे उत्तर आहे. Very good. पहा मित्रांनो, दोन क्रिया मिश्र क्रिया होत्या, भागाकार आणि गुणाकार. अशा प्रकारचा प्रश्न सोडवत असताना आपल्याला काय करावे लागेल? सर्वप्रथम भागाकार चिन्हाचे गुणाकार चिन्हात रूपांतर, त्याच्यानंतर तुम्ही दिलेल्या अपूर्णांकाला अतिसंक्षिप्त रूप द्यायचंय, त्यानंतर तुम्हाला उत्तर काढता येईल. ज्यांना आजच्या तासिकेतले दोन्ही प्रश्न प्रकार समजलेले आहेत त्यांनी एकदा हात दाखवा. दररोज वेगवेगळे प्रश्न प्रकार आपण अभ्यासत आहोत. Give your valuable feedback about today's session.